जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे सत्यशोधकशेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने, तहसील कार्यालयावर हजारो स्त्री पुरुष हातात लाल झेंडा घेऊन लढगे जितेंगे, चालू छे भाय चालू छे, अमारी लढाई चालू छे, आमु आखा एक हेच्या घोषणा देत स.क.प. कार्यालय पासून रॅली सुरुवात झाली. रॅलीत घोषणा देत महामानव महात्मा गांधी पुतळा ते लाईट बाजार गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गे, तहसील कार्यालयात मोर्चा पोहोचला. मोर्चेकऱ्यांचे निवेदन तहसीलदार सुरेखा जगताप यांनी स्वीकारले. त्यानंतर महात्मा फुले रचित सत्याचा अखंड गायन करून शिष्टमंडळासह तहसीलदार जगताप वनखत्याचे कर्मचारी सुनीता पाटील यांच्याशी चर्चा करण्यात आली. तब्बल एकूण 52 मागण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यातील स्थानिक प्रश्नबाबत तातडीचे आदेश काढण्यासाठी शिष्टमंडळाने भाग पाडले. त्यात नंदुरबार ते मुंबई बिढार महामोर्चा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लेखी आश्वासनची अंमलबजावणी करायावा, यासह एकूण 52 मागण्याबाबत चर्चा करण्यात आली. तब्बल 2 तास चर्चा करून आंदोलनावर तोडगा काढण्यात आला. स्थानिक मागण्याबाबत तहसीलदार सुरेखा जगताप यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी कॉम्रेड करणसिंग कोकणी, रामसिंग गावित, आरटी गावित, रणजित गावित, कोमबाई गावित, शांताबाई गावित, शीतल गावित, दिलीप गावित, गेवाबाई गावित, रंगूबाई मावची, निबुबाई मावची, देवीदास पाडवी, सेल्या गावित, कारणसिंग नाईक, जलमसिंग पाडवी, जलमसिंग गावित, जोगर्या गावित, राजेश गावित, रामदास गावित, गोबजी गावित यांनी मोर्चाकऱ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी नवापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक Manoj Patil, police head constable Nizam Padvi, Vinod Paradke यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आम्ही घेत नाही.
नाही, इथे नवापूरमध्ये
द्यायचं काय काय कारण आहे? काय देत नाही?
कारण ते रेकॉर्ड आमचा नसतो ना तिथं, सातबारावर रेकॉर्ड असतो, यांच्या कंपार्टमेंटचा रेकॉर्ड असतो तिथं. आम्ही देतो तेव्हा आमचे रेकॉर्ड.
सदर ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने नवापूर तहसील कचेरीवर धडक मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता. हा मोर्चा गेल्या 7/12/2023 रोजी नंदुरबार ते मुंबई पायी बिढार महामोर्चा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी लेखी आश्वासन दिले, त्याची अंमलबजावणी 8 महिने उलटून सुद्धा इथले प्रशासन करत नव्हते, त्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला होता. तसंच नाशिक या ठिकाणी पेसा कायद्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे यासाठी विद्यार्थी जे आंदोलन करतायत त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला होता. अशा स्थानिक प्रश्नावर व्यवस्थितपणे तहसीलदार साहेबांशी चर्चा झाली आणि ज्या काही स्थानिक मागण्या होत्या त्याच्यावर लगेच निर्णय घेण्यात आलेला आहे. जो आतापर्यंत कुसुम सोलर पंप योजना हा वनपट्टाधारक शेतकऱ्यांना भेटत नव्हता, तो मिळण्यासाठी तलाठीकडून ना हरकत दाखला आणि कारणीपुरता नकाशा जल स्रोत असल्याबद्दलचा दाखला हे तलाठी देत नव्हते. त्या दाखले देत नसल्यामुळे आदिवासी वन हक्क दावेदार या योजनेपासून वंचित होता, तर ते आता देण्याचा आदेश माननीय तहसीलदार साहेब करतायत. तसंच गेल्या वर्षी कपाशी आणि सोयाबीनचं अनुदान यासाठी सत्यशोधक शेतकरी सभेने आवाज उठवला, ते मंजूर झालं, परंतु त्या योजने अनुदानातून ज्या आदिवासी वन हक्क दावेदारांनी आवाज उठवला त्यांनाच वगळण्यात आलेला आहे. आमची मागणी होती की आदिवासी वन हक्क दावेदारांनी आवाज उठवल्यामुळे ते मंजूर झालेले आहे, त्या योजनेत आदिवासी वन हक्क दावेदार प्रलंबित सगळ्यांना समाविष्ट करून कपाशी आणि सोयाबीनचं अनुदान वाटप करण्यात यावे. त्याच्यानंतर हा जो प्रॉब्लेम निर्माण होतो तो ई पीक पाहणी मध्ये पीक नोंद होत नसल्यामुळे हा प्रॉब्लेम होत आहे, त्यामुळे त्या ई पीक पाहणी नोंदमध्ये दुरुस्ती करण्यात यावं. जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत ऑफलाईन पीक नोंदणी तलाठ्यांना करण्याचा आदेश माननीय तहसीलदार साहेबांनी दिलेला आहे. अशा स्थानिक प्रश्नावर हा आजचा मोर्चा हा आयोजित करण्यात आलेला होता आणि तो व्यवस्थित चर्चा झाल्यानंतर व्यवस्थित चर्चा झाल्यानंतर चांगले निर्णय झालेले आहे. जर या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये असाच मोठं आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा आजच्या या मोर्चाच्या वतीने आम्ही देत आहोत.